गणपती बाप्पांचे माझे जुने नवीन व्हिडिओ आहेत ते अवश्य पहा. त्यामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती कशी आणायची, कोणती मूर्ती आणायची, त्याची पूजेची यादी, पूजा करताना नवीन लोकांसाठी काय महत्त्वाचे जे पाच स्टेप आहेत त्या स्टेप मी सांगितलेल्या आहेत. गणपती बाप्पांची स्थापना करताना आपण काय करायचं, आध्यात्मिक म्हणजे धार्मिकदृष्ट्या आपण गणपती बाप्पांची स्थापना करताना अगदी साध्या सोप्या पद्धतीने गणपतीची स्थापना कशी करायची, शास्त्रोक्त पद्धतीने कशी करायची, असे दोन्ही व्हिडिओ आहेत, ते जुने व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. तर अशा प्रकारे गणपतींची आपण स्थापना करण्यासाठी तर सगळ्यात महत्त्वाचा जो पाहिजे तर तो गणपती बाप्पांचा मुहूर्त, म्हणजे शुभमुहूर्तावर आपण गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. तर यासाठी आपण गणपती बाप्पांच्या शुभमुहूर्तासाठी मी तुम्हाला ह्यामध्ये शुभमुहूर्त सांगणार आहे आणि त्याचबरोबर गणेश चतुर्थी ही कधी सुरू होते, ती संपते कधी, याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर गणेश चतुर्थी ही सव्वीस ऑगस्ट मंगळवारी दुपारी एक वाजून छप्पन मिनिटापासून सुरू होते आणि ती सत्तावीस ऑग ऑगस्टला बुधवारी दुपारी तीन वाजून सेहेचाळीस मिनिटापर्यंत आहे. म्हणजे गणेश चतुर्थी ही सव्वीस तारखेला सुरू होते, ती एक वाजून छप्पन मिनिटापासून सुरू होते आणि सत्तावीस ऑगस्टला ती बुधवारी दुपारी तीन वाजून सेहेचाळीस मिनिटापर्यंत गणेश चतुर्थी आहे. आपल्याकडे गणपती बाप्पांची जी स्थापना असते ही सकाळी शक्यतो केली जाते, म्हणजे दुपारी मध्यान्हपर्यंत आपण गणपती बाप्पांची स्थापना करत असतो. त्यामुळे आपण गणपती बाप्पांचं जे उगवता उगवती जी चतुर्थी स्थिती आहे ती सत्तावीस ऑगस्ट रोजी उगवती चतुर्थी आहे आणि सत्तावीस ऑगस्टला उगवती चतुर्थी असल्यामुळे आपण त्या दिवशी गणपती बाप्पांची स्थापना हे आपण करायची आहे. गणपती बाप्पा आपण बुधवारी आणायचे आहेत, तर त्याविषयीचे काही जे महत्त्वाचे शुभमुहूर्त आहेत हे शुभमुहूर्त मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर सत्तावीस तारखेला सूर्योदय आहे, तो सूर्योदय हा पाच वाजून छप्पन मिनिटांनी सुरू होतो आहे, म्हणजे पाच वाजून छप्पन मिनिटाला सूर्योदय होतो आहे. तर सूर्योदयापासून आपण गणपती बाप्पांच्या मूर्ती हे आणू शकता. त्यातला पहिला शुभमुहूर्त आहे तो पाच वाजून छप्पन मिनटं सकाळी ते आठ वाजून तीस मिनिटापर्यंतचा हा पहिला सगळ्यात शुभ मुहूर्त आहे. त्याचबरोबर दुसरा शुभमुहूर्त आहे तो नऊ वाजून तेवीस मिनटं ते बारा वाजून बावीस मिनिटापर्यंतचा हा दुसरा शुभमुहूर्त आहे. सत्तावीस तारखेला योगायोगाने अभिजित मुहूर्त नाही. अभिजित मुहूर्त सगळ्यात महत्त्वाचा असतो. अभिजित मुहूर्त सगळ्यात त्याला कोणताही वाईट वेळ चालू नसते, पण योगायोगाने ह्यावेळेस सत्तावीस तारखेला अभिजित मुहूर्त नसल्याने आपण दु दुसरा जो शुभ मुहूर्त आहे नऊ वाजून तेवीस मिनटं ते बारा वाजून बावीस मिनटापर्यंत आपण ह्या शुभमुहूर्तावरच गणपती बाप्पांचं आगमन करायचं आहे, म्हणजे तो अभिजित मुहूर्त असल्यासारखाच आहे. तर त्या आपण त्यावेळेत गणपती बाप्पांचं आगमन तुम्ही घरामध्ये करा आणि गणपती बाप्पांची पूजा यथासांग करा. तिसरा जो शुभमुहूर्त आहे तो दुपारी एक वाजून एकोणसाठ मिनिटापासून ते दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत, म्हणजे चतुर्थी संपेपर्यंत तीन वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत हा शुभमुहूर्त आहे. आणि असे हे तीन शुभमुहूर्त आहेत, त्यामुळे शक्यतो त्यावेळेतच गणपती बाप्पांचं आपण घरी आणायचे आहेत. त्याचबरोबर गणपती बाप्पांच्या आपण ज्या शुभमुहूर्तामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की तिसरा जो शुभमुहूर्त आहे तो तीन वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत आहे. तर शक्यतो स म्हणजे सूर्योदयापासून ते तीन वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या आतमध्ये आपण गणपती बाप्पा घरी आणायचे आहेत, कारण तीन वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या नंतर चतुर्थी तिथी नसल्यामुळे आपल्याला गणपती बाप्पा चतुर्थी तिथीवरच गणपती बाप्पा बसवायचे असतात. त्यामुळं आपण तीन वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या आतमध्ये गणपती बाप्पांचं आगमन आपल्या घरामध्ये झालं पाहिजे याची आपण दक्षता घ्यायची आहे. त्याचबरोबर काही वाईट वेळ आहेत, ज्या अशुभ वेळ आहेत, त्यामध्ये यमगंटन राहुकाळ पाळणाऱ्यांसाठी यमगंट आहे तो सकाळी आठ वाजून तीस मिनिटापासून नऊ वाजून बावीस मिनिटापर्यंत हा यमगंट आहे. तर यमगंटामध्ये आपण गणपती बाप्पांचं आगमन घरी करू नये, गणपती बाप्पांची पूजा करू नये. त्याचबरोबर राहुकाळ आहे तो राहुकाळ दुपारी बारा वाजून बावीस मिनटं ते एक वाजून छप्पन मिनिटापर्यंत, एक वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत हा राहुकाळ असल्याने राहुकाळ मानणाऱ्यांनी यावेळेत पूजा करू नये, गणपती बाप्पांचं आगमन घरामध्ये करू नये. तर अशा वेळेस तुम्ही गणपती बाप्पांना घरी आणू नये. त्यातच त्यातल्या त्यात राहुकाळ मानणारे जे लोक आहेत त्यांनी दुपारी बारा वाजून बावीस मिनटं ते एक वाजून एकोणसाठ मिनटापर्यंत राहुकाळ असल्याने शक्यतो राहुकाळाच्या पिरियडमध्ये तरी निदान गणपती बाप्पा घरी आणू नका आणि सांगितलेल्या शुभ वेळेत तुम्ही गणपती बाप्पा घरी आणा. त्यातल्या त्यात जो सांगितलेला जो शुभमुहूर्त आहे, जो अभिजित मुहूर्त ह्या वेळेस नसल्यामुळे आपण नऊ वाजून सकाळी नऊ वाजून तेवीस मिनटं ते बारा वाजून बावीस मिनटापर्यंतचा जो सगळ्यात महत्त्वाचा शुभमुहूर्त आहे, ह्या शुभमुहूर्तावर आपण गणपती बाप्पा घरी आणायचे आहेत आणि गणपती बाप्पांना आपण यथासांग त्यांची पूजा करायची आहे. तर अशा वेळेत आपण गणपती बाप्पांना शक्यतो तीन वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या आतमध्ये गणपती बाप्पा घरी आणायचे आहेत आणि अशा प्रकारे ह्या शुभमुहूर्तावर आपण बाप्पा घरी आणावे व त्यांची मनोभावे पूजा अर्चा करावी व त्यांना प्रसन्न करून घ्यावे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.